जावे पंढरीशी आवडे मानसी, कधी एकादशी आषाढी ही. महाराजांच्या या प्रमाणाप्रमाणे वारकऱ्याला वारीचे वेड लागते. लाखो वारकरी आज माऊली सोबत निघतात. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती माऊली ज्ञानोबांच्या आषाढी वार पालखी सोहळा प्रस्थान. माऊलीचे पंढरपूरकडे जाण्यासाठी प्रस्थान झाले आहे. आज अष्टमीच्या दिवशी माऊली ज्ञानोबारायांचे प्रस्थान झाले आहे. उद्या पालखी पुण्यात मुक्कामाला असते. मनपाच्या वतीने या पालखीसाठी जय्यत तयारीही करण्यात आली आहे. माऊली ज्ञानोबाराय दशमीला पंढरपूरमध्ये जातात. पुणे, सासवड, जेजुरी, वाल्हे, लोणीकंद मार्गे माऊलीचा पालखी सोहळा हा पंढरपूरकडे रवाना होतो. प्रतिनिधी हनुमान शिंदे, आळंदी, पुणे.